एचएम राहकमाता नऊ मिरजेतील टाकळी रोडवरील हॉटेल रस्ता येथे राडा मतीन काजी सह हॉटेल मालकावर तरुणांचा खुनी हल्ला मिरजेमध्ये आर्थिक देवाणघेवाणीतून शिंदेच्या शिवसेनेच्या जिल्हा युवा समन्वयकावर खुनी हल्ला केल्याची घटना घडली गट आहे यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचा पदाधिकारी मतीन काजी यांच्यासह हॉटेल हो मालक आणि त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी झाले आहेत मिरजेत टाकळी रोडवर रवींद्र माळी यांचं रस्सा नावाचे हॉटेल आहे हॉटेल मालक आणि एका कामगाराचं आर्थिक देवाणघेवाणातून वाद सुरू होता या वादातून अमन गोदड राहणार गोदडमळा टाकळी रोड मिरज सोहेल नदाब राहणार कृष्णा घाट मिरज शिव अथनीकर राहणार मिरज आणि अनोळखी एकजण यांनी हॉटेलवर येऊन जोरदार राडा घातला यावेळी हॉटेल मालक रवींद्र येसुमाळी आणि त्यांची पत्नी वैशाली येसुमाळी यांच्यावर कोयत्याने हल्ला केला यावेळी शिंदेच्या शिवसेनेचा पदाधिकारी मतीन काझी याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे हल्लेखोरांनी मतीन काझी याच्यावर देखील कोयत्याने हल्ला केला तर या हल्ल्याची सीसीटीव्ही फुटेज सुद्धा हाती लागली आहे यामध्ये मतीन काझीसह तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत या हल्ल्यानंतर मतीन काझी यांच्या समर्थकांनी संशय घेऊन एजाज शेख यांच्या अहमदनगर मधील घरावर तसेच एजाज यांचा मित्र खाटिक यांच्या घरावर मध्यरात्री हल्ला करून साहित्यासह गाड्यांची तोडफोड केली दरम्यान दोन गटात झालेल्या या हल्ल्यामुळे मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मध्यरात्री मोठ्या प्रमाणात जमाव देखील जमला होता तर जमाव पांगवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून सौम्य लाठीमार सुद्धा करण्यात आला मिरज शहरातील वातावरण या घटनेने मात्र तणावपूर्ण होते घटनास्थळी मिरज शहर महात्मा गांधी चौक आणि मिरज ग्रामीण पोलीस तसे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस दाखल झाले होते